नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. भाताण येथे रंगणार उपसभापती चषक. वर्षानुवर्ष क्रिकेट रसिक चाहते मोठ्या आतुरतेने ज्या उपसभापती चषकाची वाट पाहत असतात, तोच उपसभापती चषक बारा, तेरा, चौदा व पंधरा फेब्रुवारी रोजी आपल्या भेटीला येत आहे. पनवेल पंचायत समितीचे माजी उपसभापती, युवकांचे आधारस्तंभ म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, ते पनवेल पंचायत समितीचे माजी उपसभापती वसंत काठावले यांच्या नावाने ही स्पर्धा गेली पंधरा वर्षापासून आपल्या भेटीला येत असते. जय हनुमान क्रिकेट संघ भाताण आयोजित प्रकाश झोतातील नाईट क्रिकेट स्पर्धा बारा फेब्रुवारीपासून मोठ्या जल्लोषात सुरू होणार आहे. या स्पर्धेत मालिकावीर मोटारसायकल बाईक रायगड जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष महेंद्र घरत यांच्याकडून देण्यात आली असून या स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक एक लाख रुपये, द्वितीय पारितोषिक पन्नास हजार रुपये, तृतीय पारितोषिक पंचवीस हजार रुपये व चतुर्थ पारितोषिक पंचवीस हजार रुपये, तसेच उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज, क्षेत्ररक्षक यांना आकर्षक बक्षीस देण्यात येणार आहे. या स्पर्धेला राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा क्षेत्रातील अनेक दिग्गज मान्यवर उपस्थित राहणार असून क्रिकेट प्रेमी रसिकांनी या स्पर्धेला भेट देण्याचे आवाहन पनवेल पंचायत समितीचे माजी उपसभापती वसंत काठावले यांनी केले आहे.